हॅलो एव्हरीवन, मी Lucky Bhalerao तुमचं स्वागत करते माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आम्ही चाललोय फिरायला. आलतो माऊला बघायला, पण आता काका आम्हाला फिरायला नेतात, कारण माऊ आमची एकदम ठीकठाक आहे. पिऊला घेऊन चाललोय. माऊला थोडा ताप आहे तर तिला घरीच ठेवलंय. हिला पण घेऊन चालले सोबत का? आपण तिच्या मागं मागं चाललोय. बघ, तिला घेऊन चाललो तर ह्या पण मागं लागल्या. आम्ही पण येतो करण. हे बघा, काका आम्हाला फिरायला घेऊन चाललेत नदीवरती, कर्जतच्या नदीवर. तर चला, एन्जॉय करू. किती खुल्ला आणि मोकळं असं मस्तपैकी हिरवगार वातावरण आहे गाईस. दिल गार्डन गार्डन हो गया है ना पिऊ? गाईज, हे बघा कर्जतची नदी. येते का मजा येते का? ये! बापरे, कसलं पाणी आलाय नदीला मम्मी.
एवढा पाणी नव्हता म्हणून बंटी घेऊन आला इकडे आपल्याला.
हा, आम्हाला आधी माहित नव्हतं एवढं पाणी आहे कारण. पिऊ जाम खुश झाले. तिला काय बोलू काय समजत नाही, ती गाणे गाते. वाव, मस्त.
हा गॉगल हात लाव.
कसला जोरात पाणी येतोय.
लकी.
यांचे फोटो वगैरे चाललेत. काय बोलताय?
आता व्हिडिओ काढणार छत्रीला खोल.
हा, या वर्षी आपण नक्की काढू, आताच काढू जस्ट, कारण लास्ट इयर आम्ही गेलो CST ला, आम्हाला तो लोकेशन पाहिजे होता त्या व्हिडिओसाठी, पण काय झालं मम्मी सांगतो.
पाऊसच नव्हता गाईज.
येस, व्हिडिओ करायला गेलो आणि त्या दिवशी बिलकुल पाऊस नव्हता. तर आता आम्ही करणार आहेत. गाईज, व्हिडिओ करायसाठी आलो. माझे हे लोक एवढे मग्न झालेत एन्जॉय मध्ये, माझे रील्स राहिल्या साईडला, मी व्लॉगच चालू केलाय.
आता रील्स करू गाईज, रील्स. छत्री ना खोल बरसात में. पहिला रील्स करू, त्याच्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करू.
खूप मस्त आणि मजा वाटते हे पाणी बघून. आनंद आनंद.
कितना मुझे प्यारा लगे, दिल वहीं जाके ठहरा, एक मासूम सा चेहरा, ओ, एक मासूम.
किती मज्जा चालली बघा.
ए, मजा वाटते का? मजा वाटते?
ए पिऊ, चिऊ, हाय करा. पिल्लू, हाय हाय कर.
इकडे इकडे वा. ए, ए, इथे इथे. हा, तिथे तिथे तिथे.
रील्स वर कसं करायचं ते शिकवत आहेत. समजलं? स्टार्ट का करूया? डन ना?
बादल बरसा बिजोली, सावन का पानी.
ओके.
गाईज, बघा किती पाणी, बाप रे बाप, खूप पाणी, पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे आणि हे झरे. आणि इकडे माझी लकी इतकी मजा करते. लकी, तुला कसं वाटतंय?
मस्त. असं वाटतंय लवकर यायला पाहिजे होतं.
मजा वाटते? चला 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 चला. लकूताई, चला चला चला.
तर गाईज, आता आम्ही घरी चाललोय. थोडा वेळच एन्जॉय करायला भेटला, पण मज्जा आली. लवकर लवकर यायला पाहिजे होतं असं वाटलं, पण ठीक आहे, चला. तेवढं भेटलं तेवढ्यातच खुश आहेत आम्ही, कारण आता आम्हाला उद्या घरी जायचंय. मग काय भेटलं नसतं तर जेवढी एन्जॉय भेटली तेवढी पण जास्त वाटली. ठीक आहे, आता आम्ही घरी जातो. आणि रस्त्या रस्त्यामध्ये पण असे छोटीसे क्यूट क्यूट वॉटरफॉल बनलेत. हा चाललं तुमचा पिऊ, लाडाची पिऊ, आमची लाडाची पिऊ. चला चला, पाऊस आला, चला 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 चला, घरी चला, घरी चला. ते बघा, ते एवढे लांब आणि चले चला, पाऊस आलाय आणि अंधार पण झालाय. चल, मिस केली मग. हो मग.